अमेरिकेनं भारताच्या निवडणूक तसंच न्याय प्रक्रियेत हस्तक्षेप करू नये, भारताच्या अंतर्गत प्रकरणात बाह्य हस्तक्षेप खपवून घेतला जाणार नाही असं परराष्ट्र व्यवहार मंत्रालयानं स्पष्ट केलं आहे. नवी दिल्लीत परराष्ट्र मंत्रालयाच्या आयोजित पत्रकार परिषदेत भारताचे परराष्ट्र सचिव रणधीर जयस्वाल बोलत होते. लोकसभेच्या निवडणुकीच्या काळात केजरीवाल यांच्या अटकेवर अमेरिकेच्या टिप्पणीवर भारताच्या परराष्ट्र मंत्रालयानं हे वक्तव्य केलं आहे. भारताला आपल्या लोकशाही संस्थांचा अभिमान असल्याचं जयस्वाल यांनी सांगितलं. तसंच अमेरिकेतल्या बाल्टिमोर इथं झालेल्या जहाज अपघातात जहाजावर उपस्थित सर्व वीस भारतीय अधिकारी सुरक्षित असल्याची माहिती जयस्वाल यांनी दिली. तसंच युक्रेनचे परराष्ट्रमंत्री दिमित्रो कुलेबा हे दोन दिवसीय देशाच्या दौऱ्यावर आहेत. युक्रेन रशिया यांच्यात सुरू असलेल्या युद्धासंदर्भात चर्चेला भारतानं समर्थन दिलं आहे. या युद्धात सहभागी झालेल्या भारतीय नागरिकांना भारतात परत आणण्यासाठी रशियाशी चर्चा सुरू आहे. तर इस्रायल हमास युद्धातही गरजूंना मानवीय मदत पोहोचावी असं मत भारतानं स्पष्ट केलं आहे असं जयस्वाल यांनी सांगितलं.